जीवनवेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो बघा, केस काळे राहावेत असे प्रत्येकाला वाटते आणि आयुष्यभर जर केस काळे राहिले तर प्रत्येकाला ते आवडणारच. मग आज मी ह्यासाठी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे किंवा एक प्रभावी तेल उपाय सांगणार आहे, तो करावा, तुमचे केस आयुष्यभर काळे राहतील. व्हिडिओ आवडला लाईक करा. बघा, या तेलामुळे केस कधीच पांढरे होणार नाहीत. हे केसांना एवढे घनदाट बनवेल की तुमच्या केसात कंगवा तुम्हाला वापरताना देखील त्रास होईल आणि कंगवा वापरणे सोडावं लागेल. बघा, आज मी तुम्हाला केसाच्या सर्व समस्यापासून सुटकारा देणारा हा उपाय करणार आहे किंवा सांगणार आहे. सुंदर काळे चमकदार केस प्रत्येक महिलेची जी सुंदरता आहे त्याच्यावरती डिपेंड्स असते किंवा त्याच्यावरती निर्भर असते. पूर्वीच्या काळी महिला आपल्या केसांच्या देखभालीसाठी अनेक उपाय करायच्या, ज्यामुळे त्यांचे केस काळे, चमकदार आणि लांब बनायचे. या म्हणजे त्या उपायाने केसाच्या जवळपास सर्व समस्या दूर होत असे. लांब केस मिळवण्यासाठी फक्त चांगले उत्पादने वापरून उपयोग नाही, तर केसांची योग्य देखभाल घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक वेळा महागड्या उत्पादनातून किंवा जे आपण प्रोडक्ट्स विकत घेतो मार्केटमधून, त्यांना पाहिजे ते केसांना जे तत्व पाहिजे ते मिळत नाहीत आणि परिणामी केस तुटणे, पांढरे होणे ह्या समस्या निर्माण होतात. बघा, या उपायासाठी आपल्याला पुढील साहित्य लागणार आहे. ब्राह्मी पावडर 25 ग्रॅम, आवळा पावडर 25 ग्रॅम, भृंगराज पावडर 25 ग्रॅम, जटामासी पावडर 25 ग्रॅम, मेथीचे दाणे पेस्ट 25 ग्रॅम, कढीपत्ता पेस्ट 25 ग्रॅम, नागरमोथा पावडर 25 ग्रॅम. आपल्याला असे एकूण हे 9 घटक लागणार आहेत. या 9 घटक तुम्ही काय करायचं, एक मोठं भांडं घ्या किंवा कढई घ्या, त्यामध्ये हे जे 9 घटक सांगितले, ब्राह्मी पावडर, आवळा पावडर, भृंगराज पावडर, जटामासी पावडर, मेथी दाना पेस्ट, कांदा रस, तो एक मुद्दा सांगायचा राहून गेला, कांदा रस 2 ते 3 चम्मच, मेहंदी पेस्ट, कढीपत्ता पेस्ट, नागरमोथा पावडर हे सर्व एकत्र टाका. साधारणतः तुम्ही यासाठी 2 लिटर पाणी घ्या. 2 लिटर पाणी जर 25-25 प्रत्येक गोष्ट घेतली तर 2 लिटर, आणि जर 50 घेतली तर 4 लिटर, पण 2 लिटर बेस्ट राहील. मग हे जे आहे यामध्ये सर्व हे भिजत ठेवा, 2 दिवस हे भिजत ठेवा. आता ह्या मिश्रणात नारळाचे तेल ते किती टाकायचे, साधारणतः एक 100 ml टाका, थोडेसे 10 ml एरंड तेल टाका, 10 ml तिळाचे तेल टाका. हे हलक्या आचेवर शिजवा. जेव्हा कमी तापमान ठेवून ते शिजत ठेवायचं. जेव्हा सर्व पाणी उडून गेलं पाहिजे, हे सर्व पाणी उडून जाईल इथपर्यंत ते आपल्याला तसंच तापू ठेवायचं आहे. फक्त तेल शिल्लक राहील अशा पद्धतीने ते तापवा. आता या मिश्रणाला गाळा आणि कोणत्याही हवाबंद बाटलीमध्ये भरून ठेवा. दररोज झोपण्यापूर्वी ते थोडंसं कोमट करा किंवा थोडं गरम करा आणि ते केसांना हळूवार मालिश करून लावा. साधारणतः हा उपाय तुम्हाला सलग 1 महिना करायचा आहे. तुमचे केस काळे, दाट, लांब सडक, त्याचप्रमाणे केसात कोंडा होणार नाही, केस फुटणार नाहीत व नवीन केस येतील, टकलावर देखील केस येतील आणि आपले केस कायम काळे राहतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.